नांदुरनाका येथील खुनाच्या गुन्ह्यातील दोन आरोपी गजाआड. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरची कामगिरी. दिनांक 22/8/2025 रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास दिंडेमळा, जनार्दन नगर, नांदुरनाका, नाशिक येथे फिर्यादीचा भाऊ सनी राजू धोत्रे व उद्धव निमसे यांच्या दोन मुलांसोबत किरकोळ कारणावरून वाद होऊन फिर्यादीचा भाऊ राहुल संजय धोत्रे व आत्तेभाऊ अजय कुसाळकर यांचा पाठलाग करून सुमित हांडोरे याने चॉपरने वार करून व इतरांनी लाकडी व लोखंडी दांडक्याने मारहाण करून गंभीर जखमी करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याने फिर्यादी नामे आकाश राजू धोत्रे, राहणार जनार्दन नगर, नांदूरनाका, नाशिक यांनी आडगाव पोलीस ठाणे येथे दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 266/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 189(2), 189(4), 190, 191, 192, 351(2), 351(3), 252, वाढीव कलम 103(1) सह मपोका 135 प्रमाणे दिनांक 23/8/2025 रोजी 1:30 वाजण्याच्या सुमारास गुन्हा दाखल असून गंभीर जखमी राहुल संजय धोत्रे याच्यावर उपचार चालू असताना मयत झाल्याने खुनाचे वाढीव कलम लावण्यात आला आहे. त्या अनुषंगाने माननीय वरिष्ठांच्या आदेशान्वये गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील अधिकारी व अंमलदार अशांनी सदर गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार वाहक प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी संतोष मते हा वाडिव्हे गाव, कवठी फाटा, नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने अधिकारी व अंमलदार यांनी वाडिव्हे गाव, कवठी फाटा, नाशिक येथे जाऊन खात्री केली असता बातमीप्रमाणे कवठी फाटा गणेश वडापावच्या समोर पंचवटी अमृततुल्य वाडिव्हे येथून संतोष बाळूमते, वय 40 वर्ष, राहणार दिंडेवाडा, मारुती मंदिरजवळ, नांदूरगाव, नाशिक यास ताब्यात घेतलं. त्यानंतर पोलीस हवालदार वाहक विशाल देवरे व प्रवीण वाघमारे यांना गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी स्वप्नील बागुल हा पपैया नर्सरीजवळ नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने अधिकारी व अंमलदार यांनी पपैया नर्सरी नाशिक येथे जाऊन खात्री केली असता पपैया नर्सरी सातपूर नाशिक येथून स्वप्नील मदन बागुल, वय 33 वर्ष, राहणार नांदूरगाव, जुना राजवाडा, बुद्धविहारच्या मागे, नाशिक यास ताब्यात घेतलं. सदर दोन्ही आरोपितांची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना दिली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन खात्री करून वरीलप्रमाणे कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे उक्त गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा त्यांच्या साथीदारासह केल्याची कबुली दिली. नमूद आरोपितांना पुढील कारवाईकामी आडगाव पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, माननीय श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगळे, पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट, पोलीस हवालदार वाहक प्रदीप मस्ते, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रवीण वाघमारे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, संदीप भांड, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, अमोल कोष्टी, महिला पोलीस अंमलदार मनीषा सरोदे अशांनी केली आहे.